2014 पासून जर आपण बघितलं ना, तर अनेक केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्यानुसार सिनेमे येत आहेत. म्हणजे स्वच्छ भारत अभियान जेव्हा येणार होतं तेव्हाच टॉयलेट एक प्रेमकथा येतो, किंवा जेव्हा चांद्रयान 2 मोहीम होती तेव्हा मिशन मंगळयान सारखा सिनेमा होतो. म्हणजे आता हा योगायोग असू शकतो की एकच अभिनेता या सगळ्या सिनेमांमध्ये आपल्याला दिसत राहतो आणि नंतर तो माननीय पंतप्रधानांची मुलाखत घेताना आप आम चूस के खाते हो या काट के खाते हो हेही विचारतो. पण या पद्धतीचा जो नॅरेटिव्ह सेट होतो सत्ताधारी पक्षाकडून, किंवा अगदी सोपं उदाहरण ठाण्यातला जर विषय घेतला तर शिवसेनेमध्ये जे बंड झालं त्याच्या आधी आलेला धर्मवीर सिनेमा, हे पॉलिटिकल नॅरेटिव्ह सेट करण्याचा जो प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होतोय हा विरोधी पक्षाकडून का होत नाही?
असं आहे की 2014 नंतर भारतीय राजकारणाचं नरेटिव्हच बदललेलं आहे. एक अत्यंत हुशारीने भारतीय लोकांची मानसिकता ओळखून साचेबद्ध पद्धतीने त्यांना आपल्याकडे कसं खेचता येईल याचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं गेलं. Kashmir files,
Kerala files.
Kerala files, म्हणजे ज्याच्यातनं तुम्हाला दोन धर्मामध्ये परफेक्ट दरी पाडता येईल. आणि लोक काही फार अभ्यास करत नाहीत. 2 तासात जे काही तुमच्या डोक्यात भरवलं जातं ते प्रभावी ठरतं. म्हणजे हिटलरच्या काळात सुद्धा हिटलरच्या बाजूनी चित्रपट बनवले आणि हिटलरना त्याच्यातनं पॉप्युलॅरिटी देण्यात आली. पूर्ण समाज त्याच्या मागे गेला ना. त्यामुळे cinema is one of the most powerful tool to reach in the minds and hearts of the people.